भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा नव्याण्णवा वर्धापन दिन कॉम्रेड क्रांतिसिंह नाना पाटील नगरमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ कार्यकर्ते कॉम्रेड एकनाथ पवार आणि बी एल बर्गे यांच्या सत्काराचे नियोजन केले होते. दिलीप पवार यांच्या हस्ते एकनाथ पवार यांचा सत्कार झाला, पण बी एल बर्गे मात्र तब्येतीच्या कारणामुळे उपस्थित राहू शकले नाहीत. कार्यक्रमासाठी सुभाष सुतार, रेखा पवार, सतीशचंद्र कांबळे, अनिल चव्हाण, रमेश वडणगेकर, उमेश पवार, प्रभंजन चव्हाण, गंगूबाई पाटील, मीना मीना चव्हाण, बाबा ढेरे, दिलदार मुजावर, कोमल खेतल, गंगूबाई पाटील, मुल्ला भाभी, कुंभारबाई, सर्जेराव पाटील, जैनुद्दीन पन्हाळकर, निवास नलवडे, चंद्रकांत बागडे, सुभाष गवळी, रंजना खोत, सर्जेराव पाटील, सुभाष शेटे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित राहिले. एकनाथ पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले, तर पाहुण्यांची ओळख अनिल चव्हाण यांनी करून दिली. आणि.